मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे राहू, कवठेमहांकाळ येथे माजी मंत्री अजितराव घोरपडे यांनी दिली ग्वाही. मराठा समाजाच्या हितासाठी मराठ्याचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे मराठा समाजाने खंबीरपणे उभे राहून सांगली येथे दिनांक 8 ऑगस्ट रोजी निघणाऱ्या रॅलीत सामील होण्यासाठी कवठेमहांकाळ तालुक्यातून हजारोच्या संख्येने उपस्थित राहून रॅलीतील मराठ्यांचा आवाज घुमून सोडू, असे आवाहन माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे यांनी कवठेमहांकाळ तालुक्याच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या रॅलीच्या नियोजन बैठकीप्रसंगी बोलत होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. रॅलीच्या नियोजन बैठकीस कवठेमहांकाळ मराठा समाज संघटनेचे अध्यक्ष कैलास पाटील, विश्वनाथ पाटील, ईश्वर पवार, पांडुरंग पाटील प्रमुख उपस्थित होते. रॅलीच्या नियोजन बैठकीप्रसंगी घोरपडे सरकार पुढे म्हणाले, मराठा समाजासाठी मनाने खंबीर व प्रामाणिक होऊन अहोरात्र झटणारे मनोज जरांगे पाटील यांच्यासारखा नेता मराठा समाजाला पुन्हा दुसरा मिळणे कठीण आहे. त्यासाठीच आपण सर्व मराठा बांधवांनी एकजुटीने एकत्र येऊन त्यांचे नव्याने बळ देण्यासाठी दिनांक 8 जून रोजी कवठेमहांकाळ तालुक्यातून हजारोंच्या संख्येने रॅलीत सामील करून साथ देऊ, अशी भूमिका घोरपडे सरकार यांनी स्पष्ट केली. सांगली येथे दिनांक 8 रोजी होणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या महारॅलीचे नियोजन संदर्भात रांजणी येथील किशोर पाटील, कुची येथील सुरू पाटील, शेळकेवाडी येथील रामदास सावंत, वाघोली येथील तुकाराम शिंदे, विश्वनाथ पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या रॅलीच्या नियोजन बैठकीस कवठेमहांकाळ तालुक्यातून हजारो मराठा बांधव या ठिकाणी खास करून या बैठकीस एकत्र आले होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.